छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक का केला होता? तर शिवाजी महाराजांनी काही मावळ्यांसह रायरेश्वर महादेव मंदिरात जाऊन स्वतःचे बोट कापून रक्ताभिषेक करत स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. मध्ययुगीन काळात हिंदूंवर अत्यंत अन्याय व अत्याचार होत होते. कोणतीही स्त्री, मूल अथवा मंदिर सुरक्षित नव्हते. त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुस्थानात हिंदूंचे स्वराज्य स्थापण्याचा निर्धार केला. महाराजांनी महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र करून त्यांचा स्वाभिमान, धैर्य आणि शौर्य जागृत केले. त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली महाराष्ट्रात हिंदूंचे स्वराज्य स्थापन झाले. महाराज मानत की हे स्वराज्य रयतेचे आहे, म्हणजेच लोकांचे आहे. तरीही त्यांनी 6 जून 1674 रोजी आपला राज्याभिषेक केला, कारण त्यांना मोंगल, निजाम, आदिलशहा, डच, फ्रेंच आणि इंग्रज अशा इतर सत्ताधाऱ्यांना हे दाखवायचं होतं की आता हिंदूंना स्वतःचा राजा मिळाला आहे, त्यांचे संरक्षण आता हा राजा करील. पण छत्रपती शिवाजी महाराज स्वतःला केवळ राजा मानत नसत, तर छत्रपती मानत. छत्र म्हणजे रक्षण आणि पती म्हणजे प्रमुख. तर छत्रपती म्हणजे जनतेचे रक्षण करणारा प्रमुख. जर तुम्हीही छत्रपती शिवाजी महाराजांना महान शासक मानत असाल तर कमेंटमध्ये लिहा जय शिवराय.